श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षी नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेच आता. तुम्हाला देवपूजेचे काही नियम सांगणार आहे. देवपूजा करताना आपण कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत याची माहितीसुद्धा तुम्हाला याच व्हिडिओत मिळेल. आपल्यापैकी प्रत्येक जण देवपूजा करतो, पण आपण अशासुद्धा तक्रारी करतो की आम्ही दररोज देवपूजा करतो, पूजापाठ करतो, पण देव काही आम्हाला पावत नाही, देवाची कृपा काही आमच्यावर होत नाही. आता बघा, देवपूजा करूनसुद्धा देव आपल्याला प्रसन्न होत नसेल, देवाची कृपा आपल्या होत नसेल, तर आपण हे लक्षात घेतले पाहिजे की आपल्याच हातून कळत न कळत देवपूजा करताना अशा काही चुका होतात ज्यामुळे परमेश्वराची कृपा आपल्यावर होत नाही. देवपूजेच्या संबंधितले हे नियम जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. बघा, प्रत्येक गोष्टीला काहीतरी नियम असतात. आपण जर नियमामध्ये राहिलो तर आपल्याला कोणत्याही गोष्टीचा काहीच त्रास होत नाही, पण नियमांच्या विरोधात काही गोष्टी घडल्या तर साहजिकच आपल्याला त्रास हा होणारच. असे निसर्गाचे काही नियम आहेत. उन्हाळ्यामध्ये कडक ऊन पडतंच, पावसाळ्यामध्ये पाऊस पडतोच आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला थंडीही वाजते. पण कधी उन्हाळ्यात पाऊस पडला तर आपण म्हणतो आता काय पावसाचे दिवस आहेत का, किंवा पावसाळ्यामध्ये पाऊस न पडता फक्त ऊनच पडतं आहे, उन्हाळ्याचं आपल्याला भासत आहे, तर आपण म्हणतो पावसाळ्याचे दिवस आहे तरीसुद्धा पावसाचा पत्ता नाही. त्यामुळे देवपूजेचे सुद्धा काही नियम आहेत. पण ही देवपूजा करत असताना नियमांचे पालन करण्याबरोबरच देवावर आपली श्रद्धा सुद्धा तितकीच हवी असते. असं म्हटलं जातं की मनी नाही बाव म्हणे देवा मला पाव, तर हे अजिबात चुकीचं नाही. जर आपली देवावरच श्रद्धा नसेल, विश्वास नसेल तर देवाचे अस्तित्व आपल्याला जाणवेल तर कसं? तर देवपूजा करत असताना आपण जर नियमांना अनुसरून देवपूजा केली तर देव खरंच आपल्यावर प्रसन्न होतात. देवपूजा करताना कोणत्या नियमांचे पालन करावं तर यातला सगळ्यात पहिला नियम आपण जाणून घेऊयात. पहिला नियम असा आहे, देवाला आपण फुलं वाहतो तरीही फुलं कधी स्वतःसाठी वापरतात. बऱ्याच आपल्या घरातल्या मुली आणि गृहिणी असं करतात, देवाला वाहिलेली फुलं स्वतःसाठी वापरतात. ही चूक अजिबात करू नका. नंबर 2, दुसरा नियम असा आहे, देवाचे फोटो, देवाच्या मूर्ती आपण या आसनावर ठेवलेल्या असतात. जसं देवांना आपण काहीतरी आसन ठेवलेले आहे व देवपूजा करत असताना आपण सुद्धा बसण्यासाठी काहीतरी आसन घ्यावं.
देवपूजा करताना आपण सुद्धा आसनावर बसावं. एखादं कापड तुम्ही देवपूजा करताना अंथरून आसनावर बसावं. एखादं कापड अंथरू शकता किंवा पाट घेऊ शकता. लक्षात घ्या, त्यावर बसून आपल्याला पूजा करायची आहे. फक्त आसन हे देवाच्या निम्न पातळीवर म्हणजेच थोडंसं खाली असावं. जसं देव आपण थोडंसं उंचीवर ठेवलेलं असतात, देवारासुद्धा आपण खाली काहीतरी ठेवून मग थोडासा उंचीवर ठेवलेला असतो, डायरेक्ट खाली ठेवलेला नसतो. त्याचप्रमाणे आपला आसन देवाच्या थोडं खाली बसावं. बऱ्याच जणांच्या देवघराला कळस असतो. आपलं जे देवघर आहे त्याला कधीही कळस असू नये, कारण कळसामध्ये जी काही भव्य ऊर्जा असते ती ऊर्जा आपल्या घराचे छत सहन करू शकत नाहीत किंवा आपल्या घराच्या छतामध्ये तेवढी शक्ती नाही. त्यामुळे ही भव्य ऊर्जा सहन करण्यासाठी, ही भव्य ऊर्जा साठवण्यासाठी देवाच्या मंदिराचे कळससुद्धा अगदी उंचावर असतात आणि देवारा म्हणजे आपलं जे देवघर आहे ते मात्र घरात असतं. त्यामुळे देवघराला कधीही कळस असू नये. नंबर 3, यानंतर देवपूजेतला तिसरा नियम जो अत्यंत महत्त्वाचा आहे, हा नियम सगळ्यांनी नीट लक्षात ठेवला पाहिजे. प्रत्येक देवी देवताला वेगवेगळ्या प्रकाराची पानं, फुलं अर्पण केली जातात. कोणत्या देवी देवतांना कोणत्या प्रकाराची फुलं, कोणत्या प्रकाराची पानं अर्पण करावी हे सुद्धा तितकेच महत्त्वाचं आहे. जसं की श्री गणेशांना दुर्वा वाहिल्या जातात, भगवान भोलेनाथांना बिल्वपत्र अर्थात बेलपत्र वाहिली जातात, भगवान विष्णूंना तुळशीपत्र वाहिलं जातं. त्याचबरोबर ज्या स्त्रीशक्ती आहेत म्हणजे वेगवेगळ्या देवी आहेत त्यांना कोणत्याही प्रकाराची फुलं अर्पण केली तरीसुद्धा चालतं. त्याचप्रमाणे ही जी पानं आहेत, फुलं आहेत ती कशी अर्पण करावी याचीसुद्धा माहिती आपण जाणून घेऊया. फुलं तर जवळपास आपण प्रत्येक देवी देवतेच्या चरणी वाहतो, अर्पण करतो, पण ही फुलं वाहत असताना फुलांचा देठाचा जो भाग असतो तो देवी देवतांच्या चरणी आणि फुलांचा जो पुढचा भाग असतो म्हणजे ज्याला सुवास असतो तर ती बाजू आपल्याकडे आली पाहिजे. देठाचा जो भाग आहे, देठाची जी बाजू आहे ती देवी देवतांच्या चरणी गेली पाहिजे. अशा पद्धतीने फुलं आपण वाहतो. त्याचबरोबर बेलाचे पान वाहताना ते पिंडीवर पालथं करून वाहायचं. देठाची बाजू पिंडीकडे, पानांची जी बाजू आहे ती पिंडीची जी जलाधारी असते त्या बाजूला असली पाहिजे. अशा पद्धतीने ही बेलाचे पाने तुम्ही 3, 5, 7 या संख्येमध्ये वाहू शकता. त्याचबरोबर भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करताना ते सुद्धा पालथंच वाहावं. देठाची बाजू भगवान विष्णूकडे आणि अग्रभाग जो भाग आहे तो आपल्याकडे येईल अशा पद्धतीने हे तुळशीचे पान आपल्याला व्हायचं असतं. तुळशीचे पान महादेवाच्या पिंडीवर कधीही व्हायचं नाही. त्याचबरोबर सूर्यदेवाला सुद्धा बेलाचे पान कधीही अर्पण करायचं नाही.
हे मात्र तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे. श्री गणेशांना सुद्धा काही ठराविक तिथीलाच म्हणजे चतुर्थी वगैरे असेल तेव्हाच तुळशीचे पान अर्पण केलं जातं. बाकी कधीही तुळशीचे पान श्री गणेशांना सुद्धा अर्पण करायचं नाही. तर या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. गणपती बाप्पांना सुद्धा दुर्वा वाहताना या दुर्वांचा देठाकडचा भाग श्री गणेशाच्या चरणी आणि अग्रवाल भाग म्हणजे टोकाचा भाग आपल्याकडे दिसेल अशा पद्धतीने या दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या असतात. फळ अर्पण करताना सुद्धा देठाचा भाग देवाकडे आणि फळाचा जो पुढचा भाग आहे तो आपल्याकडे दिसेल अशा पद्धतीने ही फळं आपल्याला अर्पण करायची असतात. नंबर 4, देवी देवतांच्या मूर्ती असतात त्याबद्दल आपण काही नियम जाणून घेऊया. बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये एकच मूर्ती असते. देवघरामध्ये कधीही एक मूर्ती ठेवू नका. त्याचबरोबर एका देवाच्या आपण किती मूर्ती ठेवू शकतो आपल्या देवघरामध्ये, तर हा सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर जास्तीत जास्त तुम्ही 2 मूर्ती ठेवू शकता, पण 2पेक्षा जास्त एकाच देवाच्या मूर्ती ठेवायच्या नाहीत. गणपतीसुद्धा 3 कधीच ठेवायचे नाहीत. तर ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. त्याचबरोबर बेलाच्या पानावर, तर बेलाची पान जी आहे ती महादेवांना अत्यंत प्रिय आहे. तर बेलाची पानंसुद्धा 2 कधीच व्हायची नाही. मी तुम्हाला अगोदरसुद्धा सांगितले, बेलाचे पान तुम्ही 3, 5, 7 किंवा 11 या संख्येमध्ये वाहू शकता. हिंदू धर्मशास्त्रात असं म्हणतात की बेलाचं पान नेहमी पालथंच असावं आणि हे बेलाचे पान तोडताना सुद्धा व्यवस्थित बघूनच घ्यावं की त्या बेलाच्या पानाला कुठेही छिद्र वगैरे पडलेले नाही आहे ना, किंवा कुठे चिरलेले वगैरे नाही ना. तर चांगलं असं बेलाचे पान खराब आपल्याला महादेवाच्या पिंडीवर व्हायचं असतं आणि जर पान खराब असतील तोडून लगेच त्या बेलाच्या झाडाखाली टाकायचे सुद्धा नाही. व्यवस्थितपणे बघून घ्यायचं, जे पान आपल्याला योग्य दिसते की हे पान पिंडीवर वाहणं योग्य ठरेल ते तितकं चांगलं आहे. तर योग्य तेच पान तोडायचं. जास्तीत जास्त पान बेलाची झाडाची कधीच तोडायची नाही. नंबर 5, त्याचबरोबर पुढचा नियम असा आहे, कोणत्याही देवीचं म्हणजे स्त्रीशक्तीचं जेव्हा तुम्ही पूजन करता तेव्हा केवळ कुंकू आणि देवीचा उपचार केला जातो. बरेच जण हळद आणि कुंकू दोन्ही लावतात, दोन्हीही चालेल, मात्र कुंकू हे नेहमी देवीला लावायला हवं. त्याचबरोबर जो पुरुष देव आहे जसं की गणपती असेल किंवा बाकीचे जे देव आहेत त्यांना फक्त कुंकू लावायचं. विष्णूंना हळद लावली तर चालते, कुंकू लावलं तरी चालतं, पण गणपती बाप्पांना फक्त कुंकू लावायचं आहे. आणि महादेवाच्या पिंडीवर कधीही हळदी कुंकू अजिबात व्हायचं नाही. त्यांना एकतर भस्म म्हणजे राख लावली जाते, ती पण मोठ्या मोठ्या देवांच्या मंदिरात आणि आपल्या देवघरात जर महादेवाची पिंड असेल तर ती 3 इंचापेक्षा जास्त मोठी नसावी. आणि या पिंडीला तुम्ही जेव्हा काही पूजन करता, तिची पूजा करता तेव्हा फक्त तिला गोळी लावायची, गंध गोळी लावायची, बाकी हळदी कुंकू लावायचं नाही. नंबर 6, आता मंत्र उच्चाराच्या बाबतीत काही नियम आपण जाणून घेऊया. जे लोक गृहस्थाश्रमी आहे, म्हणजे ज्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारलेले आहे, ज्याचं लग्न झालेले आहे, अशा लोकांनी होमाचा जप कधीच म्हणजेच ओम या मंत्राचा जप कधीच करायचा नाही, कारण आपण गृहस्थाश्रमी आहोत, आपल्याकडून ब्रह्मचर्याचे पालन होऊ शकत नाही, म्हणून आपण ओम या जप कधी करू नये. ज्यांचा ज्यांचा विवाह झालेला आहे त्यांनी ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा. तर विवाह झालेल्या लोकांनी ओमचा जप करू नये, कारण आपण गृहस्थाश्रमात आहोत, आपल्याकडून ब्रह्मचर्याचे पालन होऊ शकत नाही, म्हणून ओमचा जप करायचा नाही. फक्त सिंगल ओम या मंत्राचा जप आपल्याला करायचा नाही. ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे जप आपण नक्कीच करू शकता. नंबर 7, आता नैवेद्याच्या बाबतीत नियम आपण जाणून घेऊयात. नैवेद्य हा नेहमी देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या उजव्या हाताला देवघरामध्ये बऱ्याच मूर्ती असतात, म्हणून देवघराच्या उजव्या बाजूला जिथे आपण बसलेलो आहोत त्याच्या आपोआप ती डाव्या बाजूला येईल. तर अशा पद्धतीने आपल्या डाव्या बाजूला आणि देवाची जी उजवी बाजू येईल अशा पद्धतीने आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवण्याआधी त्याखाली पाण्याने चौकोन काढायचा आहे आणि मग हा नैवेद्य आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. तर नैवेद्याच्या बाबतीत ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. नैवेद्य अर्पण करताना कृष्णार्पण या मंत्राचा जापसुद्धा करायचा आहे. दुर्वा असतील, तुळशीपत्र असेल तर किंवा फूल असतील तर नैवेद्यावर तुम्ही ती नक्कीच वाहू शकता. बऱ्याच नैवेद्यावर तुळशीचे पान ठेवले जातं, तर तुम्ही सुद्धा तुळशीचे पान नैवेद्यावर ठेवू शकता. फुलं किंवा दुर्वा नाही ठेवली तरी चालेल, पण तुळशीचे पान का होईना नैवेद्य अर्पण करताना नक्की ठेवत जा. नंबर 8, देवी देवतांना आपण जो काही नैवेद्य अर्पण करतो त्याच दुसऱ्या दिवशी काय करायचं? बऱ्याचदा प्रश्न येतो, तर कधी काय होतं, आपण जो काही नैवेद्य ठेवतो दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य एकतर गाईला द्यायचा असतो, गाय उपलब्ध नाही झाली तर आपण मातीमध्ये मिसळून देऊ शकतो किंवा आपल्या झाडांच्या कुंडीमध्ये तो पुरून वगैरे देऊ शकतो. पण बऱ्याचदा गायसुद्धा उपलब्ध होत नाही, कधी कधी कुंडीत मिसळणंसुद्धा ते शक्य होत नाही. तर अशा वेळेस काय करावे? तसेही जो काही नैवेद्य आपण देवी देवतांना अर्पण करतो तो कांदा लसूण विरहित बनवतो. तर ज्या दिवशी आपला सणांचा स्वयंपाक असेल, देवी देवतांचा नैवेद्य दाखवायचा असेल तर आपलं जेवणसुद्धा तसेच बनवा, म्हणजे तामसिक अन्न बनवू नका, ज्यामध्ये कांदा लसणाचा समावेश नसेल अशा पद्धतीने सात्विक जेवण तुम्ही बनवा. आणि तुम्हाला जेवायचं म्हणून ते ताट तुम्ही तयार करा. देवी देवतांच्या समोर हे नैवेद्याचे ताट म्हणजे तुमच्या जेवणाचं ताट थोडा वेळ ठेवा, जास्तीत जास्त 5-10 मिनिट, आणि ते ताट तुम्ही नंतर जेवायला घेऊ शकता. घरातील कोणत्याही एका सदस्याने या ताटातलं अन्न खाल्लं तरीसुद्धा चालेल. तर नैवेद्याच्या बाबतीत हा उपायही युक्त तुम्हाला नक्कीच उपयोगी येईल. तुम्ही सुद्धा नैवेद्य दाखवताना हा उपाय केला तर तुमच्याकडून अन्न अजिबात वाया जाणार नाही आणि नैवेद्याच्या दुसऱ्या दिवशी काय करावे हा सुद्धा प्रश्न पडणार नाही. नंबर 9. आता वेगवेगळ्या देवी देवतांना वेगवेगळ्या प्रकाराचे नैवेद्य प्रिय आहे. जसे की भोलेनाथ, त्यांना दही भात खूप प्रिय आहे. सोमवार असेल तर तुम्ही महादेवाची पूजा करताना दही भाताचा नैवेद्य त्यांना नक्की अर्पण करा. गणपती बाप्पांना मोदक आवडतात. सूर्यदेवांना गूळ भात किंवा दुधाची खीर आवडते. तांदूळ टाकून भगवान विष्णूंना दूध भात आवडतो. दूध भाताचा नैवेद्य तुम्ही गुरुवारच्या दिवशी दाखवू शकता. देवीला सांजापुरी म्हणजे शिरा आणि पुरी किंवा खीरपुरी हे नैवेद्य प्रिय आहे. तर हा नैवेद्यसुद्धा तुम्ही देवीच्या वारी दाखवू शकता. देवाला तुम्ही उदबत्ती लावता किंवा कापराने आरती लावता. आरती ओवाळताना किंवा उदबत्ती ओवाळताना ती नेहमी घड्याळाचा काटा ज्या दिशेने फिरतो म्हणजे उलट दिशेने फिरताना ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने तुम्ही देवी देवतांना अगरबत्ती किंवा आरतीने ओवाळू शकता. जेव्हा तुम्ही आरती ओवाळता तेव्हा त्या मूर्तीवर त्याचा प्रकाश पडावा अशा पद्धतीने ही आरती आपण ओवाळावी. त्याचबरोबर नैवेद्य आपण अर्पण करतो. नैवेद्य दाखवल्यानंतर लगेच खायचा नाही किंवा कोणाला खाऊ द्यायचा नाही. थोडा वेळ तो देवी देवतासमोर ठेवू द्यायचा आणि नंतर स्वतः आणि इतरांना वाटून आपण खाऊ शकतो. नंबर 10. आता प्रदक्षिणेच्या बाबतीत नियम प्रदक्षिणा नेहमी नियम संकेत म्हणजे एकतर एकच प्रदक्षिणा मारावी, एकतर 3 किंवा 5 म्हणजे 1, 3, 5, 7, 9 अशा पद्धतीने तुम्ही देवी देवतांच्या मंदिरात गेल्यावर प्रदक्षिणा घालू शकता. समसंकेत म्हणजे 2, 4, 6, 8 या समसंख्या आहेत आणि यामध्ये प्रदक्षिणा घालू नये. महादेवांच्या मंदिरात जर तुम्हाला प्रदक्षिणा घालायची असेल ती अर्धीच घालावी, हे मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जर प्रदक्षिणा घालण्यात जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा घालू शकता. उजवीकडून डावीकडे ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला प्रदक्षिणा स्वतःभोवती घालायची आहे. तर हे होते देवपूजा करताना जे काही नियम, यातले कोणते नियम तुम्हाला नव्यानं माहीत झाले, कोणते नियम अगोदरच माहीत होते हे मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
देवपूजा करताना हे नियम नक्की पाळा, म्हणजे तुमच्याकडून कोणत्याही चुका होणार नाहीत. तुम्हाला देवपूजेचे पूर्ण फळ मिळेल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला या माहितीचा उपयोग होईल. मी तुम्हाला परत भेटते अशाच एका नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच्या आपल्या Adhyatmik ShivPuran चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.